नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे मी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि तो खूप छान आणि सुंदर आहे आणि तो तुम्हाला नक्की फायद्याचा होईल. कारण बघा, मी आता तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करते की आपण जर आपला बिझनेस व्हायरल करायचा असेल तर त्याच्यासाठी एक ट्रिक वापरावं लागते. ती ट्रिक नेमकी काय असते, त्याच्यासाठी आपण काय यूज केलं पाहिजे आणि कशामुळं आपल्याला जास्त फायदा होईल ह्या गोष्टीवरती विचार केला पाहिजे. मी वेळोवेळी व्हिडिओमध्ये तेच सांगत आले की आपण नेमकं काय केल्यानंतर आपल्याला जास्तीत जास्त आपला बिझनेस ग्रो होईल आणि त्याच्यामधून आपल्याला फायदा होईल. आपला तो बिझनेस आपण घरून करत असो किंवा आपण मार्केटमध्ये जाऊन करत असो किंवा तुमचा ऑनलाईन असो, बिझनेस कोणताही असो, तिथे काही नाही आहे. जी आपली ट्रिक आहे ती आपण काय यूज करायची, जसं की आपलं हॅशटॅग, आपण इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूबला जर आपल्याला कुठलेही व्हिडिओ टाकायचे म्हटलं तर ते जास्त प्राधान्य कशाला देतात, हॅशटॅगला देतात. तसं आपण आपल्या बिझनेसमध्ये नेमका कुठला हॅशटॅग वापरला पाहिजे की जेणेकरून त्याला आपल्याला जास्त प्रॉफिट मिळेल, कमी वेळेत आपल्याला जास्त फायदा होईल, या ऑनलाईनच्या बाजारामध्ये नेमका आपल्याला काय काय प्रॉफिट होईल, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर बघा, आपली जी जे काय आपला हॅशटॅग आहे, जे काय आपलं हे ट्रिक आहे, आपण जेव्हा इंस्टाग्राम फेसबुकला मार्केटिंग करतो, आता बघा जर विषय राहिला गुगलचा, भरपूर जण माझ्याकडे येतात की मॅडम आपल्याला गुगलचं मार्केटिंग करायचं म्हटलं तर गुगलचा विषय हा खूप महागडा आहे. जर आपण इंस्टाग्राम फेस सर्वसामान्यांना इंस्टाग्राम फेसबुक हे परवडणारं आहे, कारण शंभर रुपये आपण पर डेला स्पॉन्सर ॲड केली तर ती शंभर रुपयामध्ये कमीत कमी पाच ते सहा हजार लोकांपर्यंत रोजची जाते आणि ते ती चार पाच चार पाच लोकं आपल्या व्हॉट्सअपला येतात आणि तिथून आपल्याला चांगला फायदा होतो. आपण त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केल्याच्या नंतर आपण आपल्या बिझनेसची माहिती देतो आणि तिथून मग ते आपल्याकडे कन्व्हिन्स करून त्यांना आपण आपल्याकडे जे काही कंटिन्यू करायला सांगतो. तर तो एक पार्ट झाला आपला. पण दुसरा पार्ट आपल्याला असा आहे की आपण नेमकं काय करायचं, गुगलला मार्केटिंग करायचं की इंस्टाग्रामला मार्केटिंग करायचं की फेसबुकला करायचं. तर मी तरी असं म्हणाल की आत्तापर्यंत मी क कमीत कमी चार वर्षांचा माझा एक्सपिरियन्स असा आहे की आपण जर इंस्टाग्राम फेसबुकला मार्केटिंग केलं तर मिनिमम त्याच्यामध्ये एज असतं की आपण किती एजपासून करायचं. आता सपोज जास्तीत जास्त जर तुम्हाला स्टुडंट पाहिजे असेल तर स्टुडंट अठरा वर्षाच्या पुढील स्टुडंट तुम्हाला मिळतील.
जर तुम्हाला अजून कुठला बिझनेस करायचा म्हटलं तर ह्या हॅशटॅगच्या पद्धतीनेच आपण जास्तीत जास्त आपला जो बिझनेस आहे तो प्रमोट करूया आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जाऊया. मग जे इंस्टाग्राम फेसबुकमधून आपल्याला जास्त प्रॉफिट मिळतं आणि चांगले चांगले लोकही येतात, जेन्युइन लोकं येतात, ज्यांचे एज आपले पंचवीसच्या पुढं आहे, अशी लोकं आपण टार्गेट करायची. जर तुम्हाला आता रिअल इस्टेटचं करायचं म्हटलं तर मला सांगा, आता रिअल इस्टेटच्या मार्केटिंगमध्ये आपल्याला पंचवीसचं एज ठेवून चालणार नाही, कारण माझ्या माहितीनुसार आपण कमीत कमी तीसच्या पुढचं तरी एज ठेवलं पाहिजे. कारण का की जर आपण त्याच्या अगोदरचं एज घेतलं तर पंचवीसपर्यंत आपलं कुठेतरी बिझनेस, नोकरी कुठेतरी सेटअप होते आणि तिथून पुढं मग आपल्याकडे कुठेतरी थोडेफार तरी पैसे शिल्लक पाहिजे की जेणेकरून आपण कुठेतरी प्रॉपर्टीसाठी किंवा मग घर घेण्यासाठी कशासाठी पण आपण जे इन्व्हेस्ट करण्यासाठी आपल्याला त्याच्यासाठी तरी काहीतरी वेळ हवा ना. तर मग ते कुठेतरी आपण जे एज टार्गेट करायचे ना तर ते आपण कमीत कमी थर्टीच्या पुढे केलं पाहिजे. थर्टीच्या पुढे जर आपण एज टार्गेट केलं ना तर काय होईल माहिती आहे का, मिनिमम त्यांच्याकडे थोडेफार पैसे जमा झालेले असतात, जो त्यांचा बिझनेस आहे तो सेटअप झालेला असतो आणि जे काही सगळं त्यांचं व्यवस्थित चालू असतं ना, मग त्यावेळेस तो कस्टमर बेस आपल्याला भेटतो. तर जॉईनिंग कितीपर्यंत करायचं, कमीत कमी आता तिकडे पन्नास पंचेचाळीस असतं, तर त्याच्या अगोदर जर तुम्ही म्हटलं तर पंचेचाळीसपर्यंत करायचं किंवा पन्नासपर्यंत करायचं. कारण कसं की पन्नासच्या पुढं कसं असतं की जो काही व्यक्ती आहे तो उतरत्या वयाला लागलेला असतो आणि कुठेतरी त्यांची जी इन्कम आहे, ज्यांचा जो बिझनेस आहे तो आपल्या मुलांकडे गेलेला असतो आणि जे जे काही नोकरी आहे ते पण जवळपास रिटायरमेंटला आलेली असते. त्याच्यामुळे तिथून पुढचा जो काही आपला बेस आहे तो काही आपला जास्त लोकांचा फायद्याचा नसतो. मग त्याच्या अगोदरचा जो आहे ना की तीस ते पंचेचाळीस, जास्तीत जास्त पन्नास ह्याच वयाची एज आपण टार्गेट करावी, तीच आपल्याला फायद्याची होतात. भाषा राहिलं तर आता बघा कसं आहे माहिती आहे का, आपण जर आपल्या एरियामध्ये मार्केटिंग करत असेल आणि आपण आपल्या एरियामध्ये मार्केटिंग करत असल्याच्या नंतर तिथे कोणत्या लँग्वेजची लोकं राहतात, म्हणजे मराठी, हिंदी, इंग्लिश, उर्दू, गुजराती, तेलुगू, म्हणजे जी काही लँग्वेज असेल ती. आता जर आपण महाराष्ट्रामध्ये आपला बिझनेस प्रमोट करत असेल तर आपण मराठीच लँग्वेज वापरली पाहिजे, किंवा तुम्ही इंग्लिशमध्ये पण बॅनर बनवून तुम्ही मग तो हिंदीमध्ये हिंदी लँग्वेज यूज करू शकता, कारण मिनिमम हिंदी लँग्वेज ही सगळ्यांनाच येते, मराठीलाही येते आणि जे काही इंग्लिशवाले आहेत, उर्दू, तेलुगू, कन्नड जे कुठलेही असो तर त्या लोकांना सगळ्यांना ती लँग्वेज हिंदी येत असते, मग ती हिंदी आपल्याला जास्त फायद्याची होते. जर तुम्ही गुजरातीमध्ये काही एखादं ग्राफिक तुम्हाला फक्त ओनली इंग्लिशमध्ये बनवलं तर गुजराती लोकांना दाखवायचे तर चालेल, काही हरकत नाही, तसंही तुम्ही करू शकता. तर आजचा जो पार्ट आहे ना तो आपला जो काही हॅशटॅग म्हणजे जे काय आपल्याला जे ट्रिक आहे बिझनेस वाढवण्यासाठी, जे काही तुम्ही जर इंस्टाग्राम फेसबुकला जे बूस्ट करता तर बूस्ट तरी मी तरी म्हणाल की तुम्ही थांबवा, त्याच्याऐवजी जे प्रमोट नावाचं ऑप्शन असतं त्याच्यावरती क्लिक करायचं आणि तिथून पुढं ती ॲडव्हर्टाईज रन करायची, पण ती बूस्ट करायची नाही. त्याच्यामध्ये काय होतं, पाण्यासारखा पैसा जातो, येणं बाकी कमी आणि जाणे बाकी जास्त. मग ते कुठंतरी आपल्याला थांबवायचं असतं आणि त्याच्यामधून आपल्याला कमी पैशामध्ये जास्त प्रॉफिट करायचं असतं. मग ते कसं होईल सांगा बरं. मग त्याच्यामध्ये कसं आपण जेवढी आपल्याला काटकसर करता येईल तेवढी करायची. आपला जो काही बेस आहे, जो कस्टमर बेस आहे, कस्टमर बेस हा आपण प्रॉपर निवडलाच पाहिजे. तसं झालं तर एज टार्गेटिंग करायचं म्हटलं तर एज टार्गेटिंगचं कसं आहे माहिती आहे का, हे आता पंचवीस ते पन्नास प पंचेचाळीस पन्नास झालं, पण त्याच्यामध्ये जर आपल्याला प्रॉपर कस्टमर बेस पाहिजे तर आपण काय टार्गेटिंग केलं पाहिजे, ज्यांचा पगार कमीत कमी पन्नास हजार एक लाखाच्या आसपास आहे अशी लोकं टार्गेट केली पाहिजे. ती लोकं आपल्याला जास्त फायद्याची होतात, कारण का की त्यांचं पेमेंट जास्त असतं, पेमेंट जास्त असल्यामुळं ते पैसे देण्यासाठी विचार करत नाही आणि त्यांना जवळपास ऑनलाईनची सगळीच माहिती असते. मग ऑनलाईनची माहिती असल्याच्या नंतर ते आपल्यालाही तसं पेमेंट देतात आणि त्याच्यावरतीच मग आपल्याला त्याचा फायदा होतो. मग त्याच्यासाठी कोण टार्गेट केलं पाहिजे, जे इंजिनियर आहेत, सॉफ्टवेअर आहेत, डॉक्टर आहेत, businessman, market, product, sale, retailer असे लोक आपण टार्गेट केले ना तर हे आपल्याला जास्त फायद्याचे होतात. मग मित्रांनो, आपल्याला जर खरोखर प्रॉपर बिझनेसमध्ये उतरायचं आहे आणि बिझनेस करायचा आहे, त्याचं मार्केटिंग करायचं आहे, तर मार्केटिंग करण्याआधी तुम्ही कुठलाही बिझनेस रन करण्याआधी किंवा नवीन ओपन करण्याआधी किंवा ग्रो करण्याआधी सगळ्यात प्रथम सोशल मीडियाला प्राधान्य द्या. जर तुम्ही सोशल मीडियाला प्राधान्य देत असाल, तुम्ही डिजिटलला प्राधान्य द्या आणि त्याच्यामधून तुम्ही खरोखर जर तुम्ही त्याच्याकडे लक्ष दिलं ना तर तुम्हाला इतर कुठल्याही ना पॅम्पलेटची गरज, ना पेपरमध्ये टाकून देण्याची, ना घरोघरी जाण्याची गरज, काही गरज नाही. कारण प्रत्येक व्यक्ती हा आपला मोबाईलमध्ये फेसबुक, इंस्टाग्राम वापरत असतो आणि त्यामध्ये त्यांची आपली जी ॲडव्हर्टाईज टार्गेटिंग लोकांपर्यंत जातेच जाते, जी लोकं टार्गेट केल्यात आणि त्यांना ते मजबूर करतं आपल्याकडे येण्यासाठी. जे फेसबुक आहे ते मजबूर करतं आणि त्याच्यामधून काय होतं माहिती आहे का, चांगली चांगली लोकं आपल्याला भेटत जातात. म्हणून म्हणून तुम्हाला सांगते, जेव्हाही आपण आपला जो काही बिझनेस जेव्हा आपण प्रमोट करू किंवा मग ते नवीन ओपन करू तर त्याच्यासाठी सगळ्यात प्रथम आपण सोशल मीडियावरती जाऊ. सोशल मीडियापासून आपल्याला नेमका काय काय फायदा होतो आणि त्याच्या व्यतिरिक्त जर जायचं पलीकडं जाऊन सांगायचं म्हटलं तर तुम्ही स्वतः digital marketing शिकावं असं मला वाटतं, कारण का ते खूप फायद्याचं आहे. ते जर आपण शिकलं तर आपल्याला भविष्यामध्ये काहीच कमी पडणार नाही आणि आपला जो बिझनेस आहे आपण हवा तसा आपण प्रमोट करू शकतो. कारण त्यावेळेस आपल्याला ग्राफिक येत असतं, आपल्याला कंटेंट, आपल्याला इंस्टाग्राम फेसबुकची जवळपास नाईंटी नाईन पर्सेंट आपल्याला माहीत झालेलं असतं आणि त्याच्यामुळं मग आपल्याला तो चांगला फायदा होतच जातो. आणि त्या फायद्यामधून मग आपल्याला जसे जसे आपले लोकं आपण जोडत जाऊ तसं तसं आपला बिझनेस वाढत जातो. मग आपण जे काही पाच दहा हजाराचे पॅकेज देतो किंवा आपण घरूनच एखादा काही ज्वेलरी सेल करतो, कपड्या सेल करतो, काहीही असो, ते तुम्ही ह्या पद्धतीने जर सेल केलं ना तर खूपच फायदा होतो. तर मित्रांनो, तुम्हाला सांगायचा उद्देश असाच आहे की मी स्वतः digital marketing कोर्स घेते, मी शिकवते graphic designing, video editing, digital marketing, सगळं टोटली तुम्हाला जे काही सोशल मीडियाची गरज आहे तुमचा बिझनेस वाढवण्यासाठी, बिझनेस कोणताही असो, तुम्ही घरून करा, बाहेरून, ऑफिसमधून, कुठूनही कोणताही बिझनेस करा, पण त्याला डिजिटलची गरज झालेली आहे. जसे आपल्याला रोजची रोज जेवणाची गरज आहे तशी आपल्या व्यवसायालाही डिजिटलची गरज झालेली आहे मित्रांनो. तर तुम्हाला जर digital marketing course joining करायचा असेल तर तुम्ही नक्की करा. मी खाली नंबर दिलेला आहे, तो माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावरती कॉल लागणार नाही. मला एक त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करून ठेवा, माझ्याकडून नक्की तुम्हाला कॉल येईल आणि तुम्हाला सगळं बिझनेसची सविस्तर माहिती सांगितली जाईल आणि त्याच्यामधून आपण कसं digital marketing करायचं आणि कसं आपण आपला बिझनेस प्रमोट करायचा, तर ह्या सगळ्या गोष्टीची माहिती तुम्हाला प्रॉपर दिली जाईल मित्रांनो. चला मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.